सगळ्यात आधी बाउलमध्ये बटाटे टाका. बारीक चिरलेला कांदा, हिरव्या मिरच्याची चटणी, गरम मसाला, लाल तिखट, चाट मसाला, मीठ. आता हे सगळं छान मिक्स करा. बॅटरसाठी एक कप बेसन घ्या, ओवा, थोडी हळद, लाल तिखट आणि रवा, चवीनुसार मीठ. आता पाणी टाकून हे बॅटर बनवा. खूप घट्टही नाही आणि फार पातळही नाही. आता हा बॅटर तयार झाला आहे. आता हे ब्रेडचे स्लाइस घेतले दोन. आता त्याला हा मसाला लावा. आता मी स्लाइस बनवले आहे. मी आता याला याची बेसनची कोटिंग करते. हे झाले गरमागरम ब्रेड पकोडा तयार.